पुन्हा एकदा गौरी सुप्रीम किचनमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी लाजवाब आणि लज्जतदार सीताफळ रबडी कशी बनवता येईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सीताफळ रबडीला सीताफळ बासुंदी असे सुद्धा म्हणतात. बासुंदीसाठी पहिले मी दीड लिटर दूध घेतलेलं आहे. आता ते तापायला ठेवते. दीड लिटर दूध एक लिटर होईपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. रबडी बनवण्यासाठी मी म्हशीचे दूधच वापरलेले आहे, कारण की म्हशीचे दूध हे दाटसर असते, त्यामुळे जास्त आटवून घ्यायची गरज पडत नाही. गॅसच्या मंद आचेवरती मी हे दूध आटवून घेतलेलं आहे. साधारण आता एक लिटर झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी लज्जत वाढवण्यासाठी शंभर ग्रॅम भाजलेला खवा मी घालणार आहे. तो मी आधीच भाजून घेतलेला आहे, त्यामुळे डायरेक्टच घालते. आता सुद्धा गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच साधारण दहा मिनटं हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. दूध आटवण्यासाठी गॅसची फ्लेम हाय करण्याची चूक करू नका, अन्यथा दूध करपून जाईल आणि रबडीला करपलेल्या दुधाचा वास लागेल. त्यामुळे मंद आचेवरतीच म्हणजेच लो फ्लेमवरतीच आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. दुधामध्ये खवा घातल्यामुळे दाटसर दूध तयार झालेलं आहे आणि याबरोबरच एक छानसा रंगसुद्धा त्या दुधाला आलेला आहे. अजून फक्त पाचच मिनिटे हे दूध मी आटवून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये साखर घालणार आहे. साखर घालताना सुद्धा साखर थोड्याशा कमी प्रमाणामध्येच घालायची आहे, कारण यामध्ये सीताफळ रबडीसाठी आवश्यक असणारे ताजे पिकलेले आणि गोड असलेले सीताफळ वापरणार आहोत. त्यामुळे फक्त एकच वाटी यामध्ये मी साखर घालणार आहे. साखर पूर्णपणे विरघळू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये स्वाद वाढवण्यासाठी विलायची फ्लेवर मी वापरणार आहे. त्यासाठी अर्थातच मी विलायची पावडर घेतलेली आहे, पाव टेबलस्पून. विलायची फ्लेवरऐवजी सीताफळ इसेन्ससुद्धा यामध्ये तुम्ही वापरू शकता. पाच ते सहा ड्रॉप्स सीताफळ इसेन्स यामध्ये तुम्ही घालू शकता. याबरोबरच एक चिमूट केशर यामध्ये मी घालत आहे. केशरमुळे रबडीचा लूक खूप छान येतो. आता मी गॅस बंद करत आहे. आता यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. यासाठी बदाम आणि काजूचा वापर मी केलेला आहे. थोडेसे बदामाचे स्लाईस आणि काजूचे स्लाईस यामध्ये आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी सात ते आठ बदाम आणि सात ते आठ काजू घेतलेले आहे. तर हे गार होईपर्यंत सीताफळाचा गर आपण काढून घेऊया. त्यासाठी मी पिकलेले एक किलो सीताफळ घेतलेले आहेत. सीताफळ खूप मोठे आहेत, त्यामुळे एक किलोमध्ये फक्त दोनच सीताफळ भेटलेले आहेत. मोठे सीताफळ घेतल्यामुळे एक फायदा होतो, यामध्ये बिया खूप कमी प्रमाणात असतात आणि गर खूप जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे आता गर काढण्यासाठी आपल्याला खूप सोपे जाणार आहे. बिया खूप कमी असल्यामुळे हातानेच मी पहिले बिया काढून घेते. त्यानंतर सर्व गर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. आता मिक्सरचं बटन फक्त एकदाच चालू बंद करणार आहे आणि गर वाटून घेणार आहे. वाटलेला सर्व गर आता कोमट झालेल्या आटवलेल्या दुधामध्ये मी घालत आहे. सीताफळाचा गर पेस्ट होईपर्यंत आपल्याला वाटायचं नाही आहे, ओबडधोबडच थोडासा वाटून घ्यायचा आहे. त्यामुळे असे त्याच्यामध्ये सीताफळाचे बाईट्स राहतात आणि सीताफळ रबडी खाताना एक प्रकारची मजा येते.
रबडीचे सर्व मिश्रण आता हळूवारपणे एकजीव करून घेते, म्हणजे तयार झालेल्या बासुंदीमध्ये सीताफळाचा पल्प व्यवस्थितपणे एकजीव होऊन जाईल. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, बासुंदी गरम असताना त्यामध्ये सीताफळाचा पल्प अजिबात घालू नये, त्यामुळे दूध फाटण्याची शक्यता असते. आता तयार झालेली सीताफळ रबडी एक तास फ्रीजमध्ये गार होण्यासाठी ठेवते. गार झाल्यानंतर रिझल्ट तुमच्यासमोर आहे. अगदी थिक अशी सीताफळ रबडी आपण घरच्या घरी बनवलेली आहे. सीताफळ रबडी बनवण्याची रेसिपी अगदी सोपी आहे, त्यामुळे घरच्या घरी तुम्ही ही सीताफळ रबडी नक्की घरी ट्राय करून बघताल याची मला खात्रीच आहे. फक्त दोन तीन गोष्टींचीच आपल्याला काळजी घ्यायची आहे. पहिली म्हणजे सीताफळ रबडी बनवताना शक्यतो पिकलेलेच सीताफळ वापरा, याचबरोबर म्हशीचे दूध वापरा. सीताफळाचा गर आपण मिक्सरमध्ये वाटलेला आहे, त्यामुळे मिक्सरचे बटन पटकन बंद करायला विसरू नका. जास्त बारीक पेस्ट होईपर्यंत सीताफळाचा गर आपल्याला वाटायचं नाही आहे. आणि शेवटचं म्हणजे बासुंदी कोमट किंवा गार असतानाच त्यामध्ये सीताफळाचा पल्प ॲड करा. सीताफळ रबडी आपली तयार झालेली आहे. आता एका काचेच्या बाउलमध्ये मी ती सर्व करायला घेते. सर्व करताना सुद्धा जाणवत आहे बघा, अगदी थिक अशी सीताफळ रबडी आपली तयार झालेली आहे. यावर थोडे टॉपिंगसाठी चॉप केलेले ड्रायफ्रूट्स घालूया. थोडेसे बदामाचे काप, थोडेसे काजूचे काप आणि याबरोबर थोडेसे मी पिस्ते पण वापरणार आहे. पिस्त्यामुळे सुद्धा लुक खूप छान येतो रबडीला, त्यामुळे दोन ते तीन पिस्त्यांचे काप. अशा प्रकारे आपली homemade custard apple rabri ready to eat झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर अजून कोणी नवीन असेल आणि सबस्क्राईब करायचे राहून जात असेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि याबरोबरच बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे न्यू रेसिपी व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन्स मिळत जातील.